The twenty-sixth of April, twenty twenty-five.
Hello, नमस्कार. मी स्नेहा, Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम Shri swami samarth.
तर हा व्हिडिओ आहे शनिवारचा, ज्या दिवशी होती स्वामी महाराजांची पुण्यतिथी. सकाळी सकाळी माझी पूजा, अभिषेक वगैरे सगळं आवरलं आणि त्यानंतर ना मी इथे भरपूर दिवस झाले, दोन तीन महिने झाले हे देवघरासाठी आणून ठेवलेले होत्या मी माळा, पण त्या काही लावणंच होत नव्हत्या. पण आज मुहूर्त आला, त्याला म्हटलं आज पुण्यतिथी पण आहे स्वामींची आणि देवघर पण थोडं छान दिसायला पाहिजे, म्हणून मग मी ह्या माळा आणून लावून घेते देवघराला. पुढून मुद्दामूनच नाही लावल्या, कारण ना पुढे कसं जो तो ट्रे आहे ना, दिवाबत्ती मी ज्याच्यावर ठेवली ते तो ट्रे किंवा बाकीचे पण जे कप्पे आहेत ना ते उघडझाप करावे लागतात, मग ते त्यामध्ये अडकून तुटलं असतं, म्हणून मी साईडने एकदम जवळ असं चिटकून लावलं आहे. आणि हे हुक आहेत ना, मी तुम्हाला मागे पण शेअर केलेले आहेत, मनी प्लांट वगैरे लावायला आणले होते, ऑर्डर केलेले आहेत ते मी ऑनलाईन, तर ते यामध्ये पण इथे पण मला कामाला आले आणि खूप सुंदर दिसते हे माळा लावल्यानंतर देवघराचं लुकच चेंज झालं आहे. मला अजून पण देवघराला थोडंसं डेकोरेट करायचं आहे, ते मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करीन, पण हे पण खूप सुंदर दिसतंय ॲक्च्युली. तर असं आहे, आज मुहूर्त लागला त्याला. तर चला त्यानंतर ना मग मी Prasad बनवला होता स्वामींसाठी, तर तो पण Prasad Naivedya मला दाखवायचा होता. तर मी या या ठिकाणी हे छोटं केळीच्या पानाची डिश आहे ना, त्यामध्ये ना स्वामींना म्हणजे देव्हाऱ्याच्या तिथे दाखवण्यासाठी भरते. आणि हा द्रोण आहे ना, तर इथे स्वामींच्या केंद्रात घेऊन जाण्यासाठी भरते, कारण तिथे ना सगळेजण Prasad आणणार होते. तर मला काही सांगितलं नव्हतं कुणी की आण वगैरे, तिथं ठरलेलं होतं, पण मी माझ्या मनानेच घरातल्या स्वामींसाठी केलं. तर म्हटलं चला आता केंद्रात चाललेच आहे आरतीला, तर घेऊन जाव्यात. तर तिथं सगळ्यांनी वेगळे वेगळे Prasad आणले होते आणि नंतर ना ते सगळे Prasad मिक्स करून असा त्याचा काला केला होता आणि तो काला सगळ्यांना असा Prasad म्हणून वाटला होता. तर सगळ्यांच्या मुखात एक एक कण का होईना प्रत्येक प्रसादाचा गेला. आणि त्याचनुसार स्वामींना पण छप्पन भोग वगैरे बरेच Naivedya होते, तर ते पण Prasad म्हणून नंतर वाटले. तर मी जे न्यायचं आहे ना ते झाकून ठेवलं आणि जे इथं महाराजांना दाखवायचं होतं आणि ते इथे Naivedya दाखवला. आणि तुम्ही पाहू शकताय की किती सुंदर समस्त आरती हे सॉरी पूजा झाली माझी. फक्त एकच कमी आहे ती म्हणजे फुलांची. तर सकाळी सकाळीच मी सांगितलं होतं आहोंना पहाडावून येताना आणा म्हणून, पण स ते म्हटले की एवढे सकाळी सगळे शिळे फुलं होते आणि ते वास मारत होते, त्यापेक्षा ते फुलं न वाहिलेले बरे, पण असे घाणेरडे नको म्हणून मग काही जे जेवढे जेवढं आहे तेवढ्या ह्याच्यात मी माझं माझं करून घेतलं. आणि ते स्वामींच्या फोटोच्या इथे सुद्धा दिवाबत्ती वगैरे केली. आणि दहा वा वाजलेच होते मला हे सगळं आवरता आवरता आणि अजून थोडंफार मग घरातलं आवरलं आणि त्यानंतर साडे सव्वा दहा सव्वा दहाच्या दरम्यान आम्ही निघालो केंद्रात जाण्यासाठी.
का आम्ही कॅनडाला चाललोय.
कुठं चाललाय
कॅनडात.
म्हण आता.
आम्ही कॅनडाला चाल चाललोय.
आम्ही रडलोय आता, आमचे पप्पा कामावर गेले म्हणून आम्हाला रडू आलं है ना. <laughs> तर चला, आज आहे स्वामी महाराजांची पुण्यतिथी. तर मी घरी तर केलंय सगळं असं महाराजांचं पूजा वगैरे.
नाही झालं ना.
हां सॉरी, मी का सॉरी म्हणायचं पण पप्पा गेले बरं.
पप्पा गेले मारा ना.
तर मी घरी केली स्वामी महाराजांची पूजा वगैरे, Prasad पण बनवला आहे आणि आता मला केंद्रात पण Prasad घेऊन जायचा आहे. तर चला आता मी केंद्रात जाते. आज महाआरती आहे साडेदहा वाजता आणि आत्ता वाजलेले तर सव्वा दहा समथिंग झालेत, म्हणून आता पटापट आम्ही निघतो. तर चला भेटूया केंद्रामध्ये.
सध्या उन्हाचा तडाखा इतका आहे ना, म्हणजे इतकं जास्त हीट वाढली आहे ना, ऊन वाढले ना, घरातसुद्धा बसवत नाही आणि हे वाटतच नव्हतं साडे दहा वाजताचं एवढं कडक उन्हाचं वातावरण आहे. तर असो, ऊन तर काय खूपच आहे सध्या. त्यानंतर केंद्रात आलो, इथे पाय वगैरे धुतले आणि मग नंतर इथे तुम्ही पाहू शकताय मस्त अशी गर्दी जमली होती आरतीसाठी, खूप जण आलेले होते. आणि इथे ना आता यांना स्वामी महाराजांना ओवाळायचं वगैरे चालू झालेलं आहे आणि त्यानंतर मग आरती सुरू होईल.
काय होतं ग बाबे? श्री गणपती ओंकारा औट मात्रा कोटी सूर्य समप्रभा करा समप्रभा करा ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. या मती रे आरे अक्कल कोटी वास करुनिया दाविली अघटित चर्या रे लीला पाशे बद्ध करुनिया तोडिले भवहया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करू गुरुवर्या रे. आद महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. भक्ताभिमानी आज श्री वल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय.
हॅलो, तर आता वाजलेले संध्याकाळचे साडेसात आणि मी दुपारी केंद्रातून आले. त्याच्यानंतर भरपूर असे पापड लाटलेत आज आणि त्याच्यामुळं काहीच शूट नाही केलं. त्याच्यामुळं मग म्हटलं आता चला हे दाखवूयात. माझी संध्याकाळची देवपूजा झालेली आहे, म्हणजे संध्याकाळची दिवाबत्ती वगैरे. आणि आता मी Naivedya करायला लागले. तसं तर वरण भात झाले, भाकरी झाली, भाजी झाली आणि मी आज बनवते स्वामींसाठी स्पेशल कोथिंबीरची वडी. तर ती शिजती म्हणजे वाफवती आहे आणि चला तुम्हाला दाखवते मी. तर स्वामींचा आज पुण्यतिथी आहे, त्याच्यामुळं मला माझी इच्छा होती कालपासून की स्वामींसाठी कोथिंबीरची वडी बनवावी. तर आज चला मी ते बनवते. आणि गोडमध्ये मी सकाळी शिरा बनवला होता, तर आता म्हटलं फक्त दूध ठेवावं साखर वगैरे टाकून, कारण गोड आम्ही जास्त काही खात नाही. सकाळचा शिरा एक द्रोण भरून मी केंद्रात दिला आणि जो देवापुढे होता तो पिल्लूने खाल्ला, असं झालं. तर चला आता तुम्हाला कोथिंबीरची वडी दाखवते आणि काय काय स्वयंपाक केला ते पण दाखवते. तर इथे छान अशी मला तरी वाटते शिजली असेल Kothimbir wadi, चेक करून बघूया आपण. तर हा फोकचा चमचा हे करून बघते मी, क्लीन निघाला तर शिजली म्हणता येईल. तर चमचा तर निघालाय थोडाफार क्लीन. आणि याला ना शालो फ्राय पण करावं लागेल नंतर, त्यामुळे मी आता हे बंद करते आणि थोडंसं थंड होऊ देते. तोपर्यंत ना एक दोन पापड भाजते मी, नैवेद्यासाठी पण होईल ना मला पण खायला होईल. तर हे बा मस्त झाली आणि लगेच अशी ह्याच्यातनं चा चाळणीतनं पडली. <laughs> हे बघा. तर या ठिकाणी मी पापड भाजते. ते असं असतं ना आपलं की जे काही नवीन केलं ना ते नवीन नवीन तर आपण खातो. आता सध्याला तर पापड वगैरे करणं चालू आहे ना, त्याच्यामुळं करतोय करते मी भाजते वगैरे जेवताना, पण नंतर ना ह्या गोष्टी सगळ्या विसरून जातात. थोडे दिवस झाले ना उन्हाळी कामं ते जशाला तसे डब्यात पडतात. आता माझं मागच्या वर्षीचे फक्त पापड संपले होते, कारण मी खूप थोडे केले होते मागच्या वर्षी, त्यामुळेच या वर्षी जास्त करते. बाकी सगळं जशा म्हणजे आहे बऱ्यापैकी आहे, म्हणून मग ह्या वर्षी जरी केलं तर मी वेगळे आयटम करते जे मागच्या वर्षी नाही केलेले, म्हणजे मग आलटून पालटून हे करता येतात म्हणून. आणि ते आता मस्त पापड खूप छान झालेत तसे आणि पातळ वगैरे आहेत ना तर लगेच भाजतात ते. आणि मोस्ट ऑफ म्हणजे अजून तर मी एक पण पापड तळून नाही खाल्लेला, आम्ही भाजूनच खातो. आणि आमच्या इथं पापडची चटणी पण आवडते ना, म्हणून मग जास्तच करत असतो पापड आणि लवकर संपतात, त्यामुळे पापडची चटणी वगैरे केली ना तर पापड पण लवकर संपतात, त्यामुळे मी थोडे जास्त केलेत ह्या वर्षी. इथे भाकरी पण झाल्यात दोन, तर ह्यातली पण अर्धीशी उरती, कारण पिल्लू पण आम्ही तिघं मिळून दोन भाकरी नाही संपवत, कमीच लागतात. आणि त्यात आज तर वरण भात पण केलेला आहे. तर ह्या ठिकाणी बघा मी वरण भात जरा वेगळ्या पद्धतीने लावला आहे आज. <laughs> बापरे, त्याचं झाकण निघून त्याच्यात पडलंय, सॉरी दाखवते आम्ही.
मी झाकण लावलं होतं या डब्याला, कारण ना सकाळचा थोडासा भात होता आणि मला थोडासाच सॉरी पडल, हे पाहू शकताय झाकण निघून त्या डब्याचं त्यात पडलंय. याच्यात तांदूळ लावले होते आणि खाली डाळ लावली होती आणि सकाळचा ना हे पाहू शकता डिश भरून भात होता, मग मला थोडाच लावायचा होता म्हणून मी डब्यात, छोटासा डबा आहे हा, आणि त्यात लावलाय आणि खाली डाळ लावली होती, कारण Naivedya ला डाळ भात असावा असं म्हणतात, म्हणून मग मी ह्यात लावला होता. अशी काही डोकं चालवत असते मी, पण ट्रिक काम करतात माझ्या ह्या अशा, कारण मग मला परत दोनदा कुकर नव्हता लावायचा आणि सकाळी भात लावलेला होता ना, मग हा कुकर भरलेला होता आणि म्हणून मग म्हटलं ठीक आहे चला त्यात हे बघा तुम्हाला थोडे थोडे सकाळच्या भाताचे यामध्ये कण पण दिसत असतील. तर हा कुकर भरलेला होता ना, मग मी त्यातच दिली डाळ लावून. आणि हे पहा याच्यात भात मस्त झालाय. आणि आता वड्या पण मी घेते शालो फ्राय करून, पापड पण झाले साईडला. आणि ह्याला ना ह्याला फक्त आता थोडीशी हळद, थो थोडंसं तूप आणि मीठ टाकून घोटून घेणार. याला काही फोडणी वगैरे नाही देणार, कारण पिल्लू पण खातो ना, मग त्याला त्याला फोडणीचं नाही आवडत. तर असंच आहे. आणि इथे बघा सोयाबीनची भाजी पण झालेली आहे, दोन भाकरी झाल्यात आणि असं आहे. आता Naivedya चं ताट भरते आधी, सॉरी आधी ना ह्या वड्या कट करते, ते तव्यावरती शालो फ्राय करते आणि मग Naivedya चं ताट भरते आणि मग मस्त आपल्याला स्वामींची आरती पण करायची. आणि मी जे अक्कलकोटवरून आणलेलं आहे ना पुस्तक स्वामींचं, त्यात वेगळ्या आरती आहे, दोन आहेत. तर त्या दोन म्हणजे एक तर आहे जी रेग्युलर दिंडोरी प्रणितमध्ये पण आहे, पण त्यात एक जरा वेगळी आहे, ती मला वाटतं की ट्राय करावी आज. तर मी दोन्ही पण आरत्या म्हणणार आहे स्वामींच्या. आणि मस्त Naivedya पण झाला आहे आपला. आणि गोडला थोडंसं दूध ठेवेन साखर टाकून. आता काय करणार, कारण उगीच मग ते वाया जातं, खात नाही जास्त गोड वगैरे, अवॉइड करतं. आवडतं म्हणजे असं थोडंफार प्रमाणात आवडतं आणि आहोंना तर खूप आवडतं, मला जास्त नाही आवडत गोड, पण त्यांना खूप आवडतं, पण अवॉइड करतोय सध्या म्हणून नको म्हटलं. आणि दूध म्हटलं तर मग ते पिल्लू पण खाऊन घेईल. तर चला आता पटकन ना ह्या वड्या फ्राय करून घेते. थंड झाल्यात आता हे वडे, म्हणजे जे वड्यांचा रोल करून ठेवला आहे ना तो हा छान स्टीम पण झालाय. याला ना मस्त आता अशी कट करून घेते गोल गोल, छान कट होत आहेत. पटपट सगळ्या करून घेते. झालेले आहेत इथं सगळ्या वड्या कट करून. तर काही काहींचे झाले तसे तुकडे, पण ठीक आहे, असो छान वास तर छान येतोय. आणि मी याच्यात ना बेसन पीठ आणि थोडंसं कॉर्नफ्लॉवर घातलं आहे, बाकी कोणतंच पीठ नाही घातलं, त्याच्यामुळे पण मे बी मला असं वाटतं गव्हाचं पीठ घालायला पाहिजे होतं थोडंसं, पण ठीक आहे असो जाऊ दे, आपल्याला काही जास्त नाही आहेत, ह्या दोन चारच आहेत, म्हणजे एवढ्या एवढ्याच आहेत. आणि ह्याच्यात लाल तिखट, थोडेसे तीळ, ओवा, जिरे आणि धन्याची पूड माझ्याकडे ती टाकली आहे, आणि मीठ आणि हळद एवढंच टाकलं आहे. आणि हे अशा बनवल्यात. तर आता मस्त याला शॅलो फ्राय करून घेते मी तव्यावरती.
जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे.
तर या ठिकाणी देवापुढे Naivedya दाखवला, आरती झाली, जय जयकार झाला आणि त्यानंतर मग मी स्वामींच्या फोटोला देवघरात सगळीकडे आरती दिली, मी स्वतः घेतली. आणि मग ब-, घरात पण पिल्लू आणि आहो बसलेले होते. आहोंचे तिकडं कॉल चालू होता ना, त्यामुळे ते आरतीला आले नाही, तर मग मी त्यांना आरती द्यायला गेले. तर असं असतं काम, काम असले ना तर कुठेच वेळ देता येत नाही. तर चला, असाच होता माझा स्वामी पुण्यतिथीचा दिवस. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना Shri swami samarth.